सूरजच्या घरामध्ये फर्निचर म्हणजे सूरजला मी सांगितलं होतं की तुझ्या घरात जो सोफा सेट असेल तो मी देणार.
Bigg Boss Marathi fame Suraj चव्हाणचा एकोणतीस नोव्हेंबर रोजी थाटामाटात विवाह सोहळा संपन्न झाला. चाहत्यांची तुडुंब गर्दी आणि कुटुंबियांच्या उपस्थितीत सूरजचा शाही विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी बिग बॉस मधील अनेक कलाकार मंडळीही उपस्थित असलेली पाहायला मिळाली. दरम्यान सूरज चव्हाणचं लग्न हा मुद्दा पुन्हा एकदा आता चर्चेत आलाय, कारण डीपी दादाने सूरज चव्हाणला सोफा गिफ्ट करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि यावरून लोकांनी कमेंट करत डीपीला जाब विचारला. यावर आता थेट डीपीने उत्तर देत एक व्हिडिओ शेअर केलाय.
सूरजला मी सांगितलं होतं की तुझ्या घरात जो सोफा सेट असेल तो मी देणार.
व्हिडिओ शेअर करत डीपीने म्हटलं, आजचा विषय सूरजच्या फर्निचरचा आहे. सूरजला मी सांगितलेलं की तुझ्या घरात सोफा सेट असेल तर तो मी देणार, सोसायटी फर्निचर देणार. दीड महिन्या अगोदर त्याचा मला फोन आलेला, सोफा सेटचा काय करणार? मी त्याला म्हटलं मी सोफा सेट पाठवतोय, तू इकडे येणार आहेस का? तुला कोणता हवा आहे? त्यानंतर मी त्याच्याकडे पत्ता मागितला. त्याच्या लग्नाच्या आदल्या दिवसापर्यंत त्याने मला सांगितलं नव्हतं की त्याने बाहेरून फर्निचर घेतलंय. मला काहीच माहित नव्हतं. मी पुण्याच्या पार्टीला सांगून सोफा तयार करून घेतला. धनंजयने हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं की त्याला बाहेरून सोफा मिळाला, त्याने घेतला, पण त्याने बाहेर जर सांगितलं होतं तर त्याने मला कळवलं पाहिजे होतं. मी तीन चार वेळेस त्याला कॉल केले, ऍड्रेस पाठव, सोफा बघायला येतोस का, किंवा माप सांग काय आहे हॉलचं, हॉलचे फोटो पाठव. आता मी यापेक्षा जास्त काय बोलू? कदाचित आज त्याला कोणीतरी जास्त देतं म्हणून मला विसरलास का, असं लिहित त्याने संताप व्यक्त केलाय.
त्याला जर नको असेल माझ्याकडून तर मी काय करू? अरे त्यानं पण आम्हाला काहीतरी किंमत द्यायला पाहिजे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.